आणि त्याच्यामध्ये जी छम्या असते, ऍक्च्युली मी ते रोल फिरवला आहे, छम्याचा रोल असा होता.
यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं नव्हतं.
नाही बघितलं ना, मी बोललो म्हणून तिने लक्ष दिलं. चव्हाण सिस्टर्स लोक जिमला जायला लागले ना, यांचे व्ह्यू वाढले. मला वाटतं जिमचेच व्हिडिओ जास्त बघतात लोक. एवढे एवढे पोरं लागले आणि स्टेजवर बसले.
गोरा गाई तैशी रैली सगळे गावचे.
Happy birthday to happy. So guys, Dahihandi खेळल्यानंतर आम्ही केलाय चेंज. आम्ही आलो डोंबिवलीला आणि डोंबिवली नंतर आम्ही जाणार आहे तुषारदाकडे. तुषारदाकडून जाणार आहे सॅमीच्या बड्डेला. आणि इथं आले तेजसला झोप,
मला लय झोप आली आता.
कारण की आम्ही रात्रीचा पण आमचा रुटीन असा होता. रात्री आम्ही सकाळी पाच वाजता घरी आलो आणि त्याच्यानंतर मग सकाळी उठून आपण मंदिरात गेलो.
डोलं काल पडलं.
मंदिरात गेलो आम्ही आणि मंदिरात गेल्याच्या नंतर खूप मजा गेली लिटरली. म्हणजे मी तर नाही चढलो, पण मी मला ते बघून वगैरे ना एवढं भारी वाटत होतं ना, अक्षरशः जाम भारी वाटत होता. आणि तुम्ही लोकांनी किती मजा केली ना तुमच्याकडे दहीहंडीला गोपाळकाला, नक्की सांगा. आणि कोणाचे हातपाय तुटले, कोणाचे हातपाय मुस्कटले ते पण सांगा. आमच्याकडे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्या गावातला जो भाई आहे बघा, व्हाईट कलरचा शर्ट घातलेला होता, त्याला बिचारायला तोंडावर मटकी लागली का नारा लागला काय माहिती नाही, बेकार दुखत होता. सो नक्कीच तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे असे काय किस्से झालेत का. सो आपण निघतोय इथून आणि चला पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा असंच.
Bye bye.
<laughs> आला काय बात. आता तुम्ही बोलत असाल का हसतो काय, ऍक्च्युली डोंबिवलीत आलो आणि मला असं वाटलेलं काही लोक डोंबिवली सोडून पुण्यात गेले असतील.
सगळीकडे बोलवतात पण डोंबिवलीत अं, जिथे असतो तिथेच लोक बोलवत नाही, पण यावर्षी बोलवलं म्हणून मी चालली आहे मान देऊन.
असू द्या. आणि मला बघा कोण जॉईन झालाय, चव्हाण सिस्टर्स.
ये
आणि फॉलो करा, हे बोलते बघत नाही भाई. जे जेव्हापासून हे लोक जिमला जायला लागले ना, यांचे व्ह्यू वाढले.
हा आमचा ब्लॉग.
मला वाटतं जिमचेच व्हिडिओ जास्त बघतात लोक, खास करून पोरं बघत असतील जास्त, मला असं वाटतंय व्ह्युअर्स तेच वाढले असतील.
बरं, आज मी कशी दिसते? तारीफ नाही केलीस तू.
नेहमीप्रमाणे चांगली दिसते, पण आज तू खूप साधी दिसतेस.
हा, आज मी थोडीशी अशी डाऊन आहे.
हा डाऊन का?
डाऊन.
आणि ऑलवेज तू तर चांगलीच दिसतेस खरं.
आणि मी कशी दिसते? अच्छा.
नाही आज खरोखर कोमल डाऊन दिसते, जे आहे ते मी रिअल बोल.
नजर लागली आहे तुझ्या प्रमोशनच्या दिवसापासून, लॉन्चिंग इव्हेंट
प्रमोशन
सगळे.
लॉन्चिंगला ऍक्च्युली लॉन्चिंगच्या दिवशी काय माहिती आहे का सांगू तुम्हाला, लॉन्चिंगच्या दिवशी असं वाटलं का कोमल चव्हाण स्वतः लॉन्च होते. <laughs> लिटरली मी
मी अशी नॉर्मल ड्रेस, पण लिटरली तो बघितला ड्रेस किती सिम्पल होता.
आणि नाही तो खूप छान वाटत होता ऍक्च्युली, तो कलर आणि त्यात तो डिझाईन आणि तो हिच्यावरती तो खूप भारी वाटत होता.
हा ते
मी नंतर ना हा आणि मी ते हा आणि त्याच्यात काय झालं की मी दोन तीन दिवस तो कंटिन्यू ब्लॉग बघतो भाई, जो तो हिलाच ब्लॉग मध्ये घेतो भाई, मेरा प्रमोशन किधर है.
ते चोकर नेक पीस वगैरे तो उठून दिसला. सगळ्यांची नजर जात होती.
हा हा नंतर फोटो बघतोय माझ्यासोबत कोणचे फोटो नाही, कोमल चव्हाण सोबत सर्वांचे फोटो.
ये बात सही है. सिरियसली
बरं नक्की मी म्हणलं हे काय सीन आहे भाई, पण ठीक आहे असू द्या.
मी पण तेच रिपोस्ट करते रोज. मी बोलली की काय.
ऑलवेज माझी बहीण बोलली काय भारी, जसा हॉट नाही बोलू शकत पण हाय भारीच आहे. असू द्या. आता मी चाललोय इकडं. नाही मला असं वाटलं तुम्ही लोक पुण्याला गेले म्हणून मी कॉन्टॅक्ट नाही केला, नाहीतर मी इकडे आलो असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट नसतं केला, असं होणार आहे का?
अच्छा, नाव घेतलं तुझं स्टेजवर, आम्ही लावूनच ठेवलेलं टीव्हीवर. तुझं नाव घेतलं तसंच मी लगेच तुला फोन केला. बरं हा, म्हणून स्टेजवर होत.
अच्छा, मी बॅकस्टेजलाच होतो, मी स्टेज चढत होतो तेवढ्यात आणि मला दुपारी फोन आला. आम्ही बोललो ठीक आहे बरं चलो.
आता विनायक आणि राजने फोन केला.
पण स्टेजवर जाऊन आलो तेव्हा माझा ब्लॉग काढायला कोण नव्हता. आता मी स्क्रीन रेकॉर्डिंग करून बघितलेला असेल आणि मॅडम लोक इथं उतरलेले आहेत. कसं असतं ऑड वाटतं म्हणजे घरच्या घरी आहे असा कसा, आमच्या इकडेच ना आमच्या इकडेच नाही का असं होतं कधी कधी.
मला ऑड वाटतंय. आमच्या इथे इथे आमची मावशी राहते.
काय आता राहायला पण आम्ही इकडेच आणि इकडेच आम्हाला बोलवतात. सो चलतंय, ते काय बोलतात ना घरातले घरात सन्मान <laughs> तशा गोष्टी.
सन्मान
आणि हा आमचा सम्राट
आपल्या इकडे यायला काही सन्मान वगैरेची गरज लागत नाही.
नाही सन्मान नाही. आणि इथं बघा हा सम्राट हॉटेल आणि इथं माझी फ्रेंड आहे बघा, ही बघा ही रिया. <laughs> चलो हा सम्राट हॉटेल आहे आणि या साईडला दीपेश पुंडलिक म्हात्रे यांचा जो दहीहंडीचा कार्यक्रम आहे. यांच्या समोर चॉकलेट ठेवलं, खाना खाना जरा खा चॉकलेट बिकलेट.
खाल्ला मगाशी मी.
मला सांगायला बी नाही लागत रे, मला वाटलं खाल्ला नसेल बरं मी देतो बरं, लाजत असते.
मग समोर एवढं ठेवलंय तर कशाला वेस्ट करायचा.
आणि आपल्यासाठीच ठेवला ते पण बरोबर आहे नाही का. लगेच सुंदर का बघ लगेच चॉकलेट आलं, मला मी चार पाच खातले चॉकलेट <laughs> एकच खाल.
ए, एकच
आणि या दोघींच्या मुळे एवढे मागे पोरं लागले बाप रे.
एवढी एवढी पोरं लागली आणि स्टेजवर बसतोय. हवा आली ना, आवाज करायची भाई आपली, आवाज करायची नाही का. आणि बघा असा हवा बघा किती क्लिअर असा उडतोय, आम्ही उडतोय. आणि तो जे पण तुम्ही फुटेज बघताय ना ते स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, आमचा ब्लॉग घ्यायला कोण नाही,
कोणच नाही ना रील घ्यायला ना फोटो घ्यायला, काहीच करायला कोणी नाहीये.
कोणच नाहीये. आणि इथं थोड्या वेळात थोड्या वेळात कोमल आता डान्स वगैरे करेल, तेव्हा मी असेल का नसेल माहिती नाही, पण ती डान्स करणार. असेल तर मी रील काढेल, नसेल तर मग चीन टपाक डमडम. Bye bro, Gokul bro मिलते.
ये राजा, चल ब्रो, भेटू आपण.
Thank you so much Dom डोंबिवलीमध्ये चलो bye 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 bye.
ए तुम्ही इथे आलात. bye.
चलो
जेवायचं काय येऊ ना
तेच
तिथं आहे ना
व्हेज व्हेज खायला ये,
ए जिजूला काय
ए बापरे, तुम्हाला
व्हेज खायला ये, व्हेज खायला ये बरं, व्हेज खायला समजला का?
इथे सगळं दुसऱ्यांचं नाही
व्हेज खायला आहे नाही का, सीधी बात आहे.
आपल्या पिशव्या आहेत तिकडे.
तिथे असू ते घे.
अरे दीपेश दादाचं आहे मग परत एकदा आमच्याच बिल्डिंग मध्ये सतत असतो.
हा ते तर आहे. चलो चलो राज ब्रो मस्त, अजून दोन परफॉर्मन्स आहे तुझे, पण मी निघतो पुढे. हम्म एकदम आरामात. चलो बाय ब्रो आणि
बोल. अरे
ऐक ना,
welcome to Dombivli.
Van मध्ये
कधीपासून थांबलेलं तुला?
ऐका ना मॅडम, मी काय बोलतोय.
सातच्या टायमापासून, पण आमचा झाला आता नाही का? जाईल ना, श्रावण नाही ना आज तुझा?
नाही, श्रावण आहे माझा.
नाही, रातचा रातचा उपास माहिती तुला?
काय
फक्त फ्रूट खातो पूर्ण श्रावण, फक्त फ्रूट, फक्त फ्रूट खातोय पूर्ण श्रावण.
काय सिरियसली?
नाही नाही
मी श्रावण करते, काय करते माहितीये? फक्त सोमवार
नाही नाही, आता काय करतो माहितीये मी?
भेटलो ना आता.
फ्रूट करत होता ना त्या दिवशी मला बोललास तू?
नाही, ऐक, हा, अरे मी पहिला दहा अकरा दिवस केला,
कट
नंतर बंद.
मॉर्निंगला नाही, इव्हिनिंगला फक्त जेवतो बस.
अरे त्या दिवशी तर मला बोललास तू की फक्त
हा
हा मग
श्रावण कर.
हा, तेव्हा होता.
तेव्हा आधी गावाचा, पण आता जरा
अकरा दिवस गेला कंट्रोल, बाराव्या दिवशी आपलं दरवर्षी सारखं ठेवला.
च्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. हा सर, मायनस पॉईंट फाय येतोय का?
असं मोठे दिसू रे आम्ही.
नाही नाही, सिक्स दिसतो एकदम.
राजदा आणि माझी व्हिडिओ स्टेजवरची काढले का कोणी? थोडी मी डान्स केला तुझ्या सॉन्गवर.
काढल्यात आमच्या सगळ्या माणसांनी व्हिडिओ काढले.
आहेत खालती पोरं आहेत, काय माहिती काढले का नाही, काढलेत का नाही काय माहिती असं रे.
ओ ठीक आहे, thank you. काय बोला
ये ना ब्रो, मजा कर.
मिररकडे बघा. नाही रे ब्रो, एकदम हे करतो.
मी पण सोलो, मी पण सोलो.
मी रिलेटेड छमिया सॉन्ग मला रिलेट करते सांगते त्याला मी.
माहिती आहे मला.
स्टोरी आहे ना, मला याच्यावर भेटली गुगलवर.
नवीन खुलासा, छमिया सॉंगची स्टोरी कुठे भेटली संजू?
आमच्या आम्ही थोडं शॉक झालो काय बोल.
गुगलला कॉमेंट बोल, सगळ्यांच्या कॉमेंटवर पण करतो तो.
गुगलवर आणि गुगलवर आणि त्याच्यामध्ये जी छमिया असते, ऍक्च्युली मी ते रोल फिरवला आहे, छम्याचा रोल असा होता.
असं काही नाहीये. देखा भाई, आर्टिस्ट लेवल कभी भी चेंज हो जा रहा है, कभी भी बोल के, पण अच्छा. आणि ऐक, ठीक आहे, आमच्या डोंबिवलीमध्ये येऊन तुला कसं वाटलं? म्हणजे अजून परफॉर्मन्स केलाच नाहीये पण व्हॅनिटी मध्ये आलाय का?
आल्या मी आल्या आल्या व्हॅनिटी मध्ये आलोय, तर मला काय माहिती नाही.
ओके. आणि भिवंडी मध्ये झालं ना तुझं, तिकडचा क्राऊड कसा होता?
तिकडे क्रेझी झाला, क्रेझी क्रेझी जबरदस्त
मग आमच्या डोंबिवलीचा
क्रेझी होता ना नक्कीच.
मजा आली.
पण आहे हा.
आणि डोंबिवलीमध्ये पण आपली पब्लिक याला नाराज नाही करणार संजूला ऑब्विसली.
नाहीच करणार, आमची डोंबिवली आहे.
नाही, पब्लिक नाराज नाही करणार त्याला.
नाही नाही, पण जो क्राऊड असेल ना, पब्लिक तर आणि पब्लिक आहे तर आपण आहे नक्की.
पब्लिक भारी असते पब्लिक.
आणि राजब्रोचा पण झाला परफॉर्मन्स आणि भावीचा असणार आहे तर नक्की.
आजचे दोन झाले, दोन बाकी आहेत.
अजून दोन बाकी शो.
नाही नाही नाही, दोन
कॅन्सल केलं,
शो.
आणि मी एक संजूला बोलेन की संजू एक क्षम्या होऊ द्या,
गिव्ह अप केला.
नाही नाही नो ब्रो, स्टेजवर नाही.
आता आम्ही तर निघतो इकडून. आता नाही नाही परफॉर्मन्स
अरे असे देवाचा कार्यक्रम आहे, काय गाणं होणार?
हा ना, शम्या कसा बोलाल, बरोबर आहे. गुलाबी साडी नऊवारी.
ठीक आहे ठीक आहे, असू दे असू दे, thank you.
नाही नाही, मी आली आली आली.
इथे कुठे कॉलेजला कुठला इथे नसेल
नाही, आमच्या आम्ही बोलतोच.
नाही, मी पुण्याला शिकतो.
हे
पहिले
राजदा आता थांब,
नाहीतर ये ना इकडे नवी मुंबई साईडला.
ये आमच्या इथं तुला ओपन भेटेल
राजदा आता तू थांब बाजूला.
हा.
नाही मुंबईला यायला पाहिजे.
उलवा साईडला ये.
नाशिककर आलेत ना एवढे लांबून पाहुणे, त्यांच्यासोबत काढूया जरा फोटो आता.
बाबा बाबा, बरं आहे बरं आहे.
पाडशील हो.
यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं नव्हतं.
पाचशे दादाला असं का म्हणतो?
नाही बघितलं ना, मी बोललो म्हणून तिने लक्ष दिला तुझ्यावरती.
काय बोलते कोमू?
मी म्हंटल की घरी चला, तुम्ही सगळे एवढे लांबून आलात तर माझ्या घरी चला.
तू जेवायलाच नाही घरी तर कशाला येऊ आम्ही?
तेच म्हटलं तुम्हाला जे.
आमचे मित्र मॅक आलेले आहेत. मॅक पोस्टर आणा. दीपेश दादा या जरा पुढे. आपण माइंड झाला हँग हे गाणं आपण ऐकणार आहोत. मी विनंती करतोय दादा सॉन्ग प्ले करा. माइंड झाला हँग. एक मिनिट थांबा जरा. आहे आहे तर दीपेश दादा हे माइंड झाला हँग हे गाणं सर्च करा. मॅक या गाण्याचा हिरो आहे, आपण बघू शकता, ज्यांनी अतिशय सुरेख ऍक्ट केलाय आणि डोंबिवलीचा आहे मेन. याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण. या ठाण्यापासून कर्जत पर्यंत निश्चितच त्याचा कार्यरत आहे. इन्फ्लुएन्सर आहे दादा आणि दीपेश दादा यांचा सपोर्ट त्यांना आहे निश्चितच.
डोंबिवलीच्या कोणत्याही कलाकाराला कधीही मदत लागली तर आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतो. तसंच तुझ्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू. काही लागलं तर आम्हाला सांगायचं.
Mac, thank you very much. Thanks to एक एक गाणं मॅक, तुला काय वाटतं?
बोलायला तर खूप काही आहे दादांबद्दल. ऍक्च्युली मी आज स्टेजवर आहे, पण एक टाइम होता की मी समोर असायचो तेव्हा दादांचा भाग्यशालेला असायचा, पण ते असू द्या त्या गोष्टी. <laughs> तेव्हा तिकडे मी बघायचो भव्य दिव्य असायचं, पण इकडं केलेलं म्हणजे खूप मोठं केलंय. आणि आज एवढं मोठं आमच्यासारखे छोटे कलाकाराला एवढं मोठं स्टेज देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आमच्यासाठी तरी. Thank you so much. आणि एक आपला गाणे आता प्ले करूया, एक दादाला छोटासा स्टेप करूया दादांसोबत.
सिंगल लाईफ जगत होतो मग तू अशी घावली, असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी दावली.
दीपू दादा सोबत उभा राहा. ए तू गाणं नाच ना थोडस, मी तुझ्या सोबत.
सिंगल लाईफ जगत होतो मग तू अशी घावली, असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी दावली.
ए मी मुलगी नाहीये, तुका तू नाच.
हे टाळ्या टाळ्या,
तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन, तुला पाहून हार्ट बीट वाढली.
आवाज रे,
अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग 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 झाला हँग हँग झाला हँग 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 झाला हँग हँग हँग.
क्या बात है.
अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग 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 झाला हँग हँग हँग. असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी.
हे टाळ्या टाळ्या,
तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन, तुला पाहून हार्ट बीट वाढली.
आवाज रे,
अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला
क्या बात है.
झाला हँग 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 झाला हँग हँग. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला.
कोल्यान पोसतोय समिंदर, पोर कोल्याची लाटाशी झेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी, हे डुलतन मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, हे जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
आपण क्लॅप वाजवू. इथं इथं आम्ही संपणार नाहीत. आम्हाला ठाकुर्ली गावाचा दरारा आहे, आमच्या माऊलीचा आम्हाला आशीर्वाद आहे. भाई या ठाकुर्ली गावात ते पण एक ऍडलिप्स गा पटकन.
हे बाईया ठाकुर्ली गावामध्ये गो बाईया, मोठे गावचे गावन गो बाईया, ठाकुर्ली गावामध्ये गो बाईया, मोठे गावचे गावन गो, आई माझ्या नांदती बहिण्या दोघी गो, नांदती बहिण्या दोघी, मोठे गावाची मोठी आई गो, ठाकुर्ली बहिणाई रागाई गो, आई माझी रागाई तैशी रेली गो, रागाई तैशी रेली, सगळे गावचे सातू पर्या, ही आई माझी सत्वाची माऊली गो.
चला या साईडला नरसिंह अवतार मध्ये आलेत. विष्णू अवतार पैकी एक अवतार आहे, विष्णू अवतार आहे, विष्णू भगवानचे एक अवतार आहेत ते. आणि सोनलनी स्वतःचा चेहरा बघितलाय, डिट्टो वाटते ना दादा, एकदम डिट्टो. आणि ऍक्च्युली सोनल सोनलनी स्वतःचा चेहरा बघितला समोर समोर, खाली बघा. आणि ही हिल्सची गरज सोनलला आहे, हिलची गरज ना. चप्पल देख मेरी जुतिया. आणि आमचे विवेक भाऊ.
त्यांचा माउथ एरियाच्या इकडे डोळे.
अरे दीपक जा ना, त्यांना घेऊन ये.
तुला माया देशील का बापाची र बापाची, घालून नाकात नथनी मोत्याची हाणीन मिरवीत तिला. बाबा आई तिची बोलते लग्नाला दोन वर्ष थांबा. हे जांभून पिकली बाग चापून का नाही तो आंबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला दोन वर्ष थांबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला दोन वर्ष थांबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला दोन वर्ष.
इधर आहे इधर मेरा ब्रदर भाई आहे भाई, ब्रो आहे ब्रो, अमित ब्रो. आणि मस्त यांच्यासाठी दीड तास वाट बघितली, दीड तास वाट बघितली. गप्पा तो आतमध्ये कधी आता मला माहिती व्हॅनिटी मध्ये.
अगं आई तुला ग सांगते मी माझा लग्नाचा विचार कर जरा.
आणि
किती शोभून दिसशील आई माझी भरशील हाताने हिरवा.
Gokul bro, welcome welcome to Dombivli, welcome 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 to Devichwada. आणि इथं राजचा परफॉर्मन्स चालू आहे, तिथं कोमल आणि सोनल आहेत.
या संगीत तू प्रत्येक वेळेस सोडोस करतोस, तुझे गाणे सगळे चांगले.
काय सांगशील तू?
काय वाटतं?
आम्ही पण नाचलो, आमचं पण नाव घे.
दीपेश दादा म्हात्रे आणि इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काय बोलशील गोकुळ डोंबिवली मध्ये आला आमच्या तू?
डोंबिवलीमध्ये यायला तर मला नक्की नेहमीच आवडतं.
नो
आणि आज एका वेगळ्या पद्धतीने तू आलास, वेगळ्या पद्धतीने गायलास, गाणं सादर केलंस, तुझं खूप खूप कौतुक.
कट कट हे सीन कट. बोलू दे, बोलून तरी खुश हो तू.
जोरदार टाळ्या वाजवूया. मी विनंती
दीपेश दादांना, दीपेश दादा, या महाराष्ट्राचा सुपरहिट गायक आणि विशेषत्वानं
ये ना, ये ना, ये ना, ये ना, असं काय करते, ये ना. अरे चल ना, चल ना, ये ना, चल ना. अरे ला- ए, यार, लाजू नको रे, ए लाजू नको, चल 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 चल. चला, इथे घरातली मंडळी आहे. चलो, इथे ट्रायल बॉल चालू आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. A bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you. चला, अशा प्रकारे वयाच्या अठरा वर्षात प्रवेश केले त्यांनी.
अठरा नाही, सोळा.
सोळा मचकट चाल, नुकताच सोळा साल लागलेला भाऊला.
नुकतंच नुकतंच सोळा साल लागलाय.
गुरुमाऊली इव्हेंट यांनी मला खूप सहकार्य केला.
आणि तुला केक कोणाकडून आले?
The cake world shop Swapnil, स्वप्नीलला एक फोन केला, केक केला.
Thank you. आणि डेकोरेशनचं नाव काय?
गुरुमाऊली इव्हेंट.
गुरु. नक्कीच. आणि खूप त्यांना कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिले, त्यांना फॉलो करा. काय गोष्टी असतील त्यांना नक्की विचारा. ताई,
अरे वो सब तो ठीक है, सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आ, ए सुपारी फुटके बात क्या
मुंह से सुपारी निकाल के बात कर.
क्लिअर क्लिअर बोल, क्लिअर.
अरे.
चलो, ध्रुव ऑफिशियल इधर केक कर रहे हैं. और आमचा भाऊजीकडे, भाऊजी इथं बहन ने सिखा के रखा ऐसा प्रॉपर कैसे वीडियो वीडियो शूट करने का, प्रॉपर शिकवलेला आहे. आणि या साईडलाही बघा ही फ्रेम, गुरु माऊली इव्हेंट्स. नक्कीच कालचा बर्थडे खूप सु- सुंदर होता. आणि केक पण पाहू शकता तुम्ही, केक वर्ल्ड मधून आलेला आहे, खरोखर खूप भारी. आणि अक्षताला बर्थडेला पण आपण खूप मजा केली ना, डेकोरेशन वगैरे खूप भारी होता. नक्कीच त्यांचा नंबर वगैरे डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, त्यांना फॉलो करा. सर्व काही गोष्टी करतात ते इव्हेंटच्या रिलेटेड.
तोच आत करील ना.
ना एक मिनिट, एक मिनिट. ए वन जोडे, कालन फॅमिली आणि अजून कोण आहेत का याच्यात? अरे ह्यो कुठे वाटतं लंबूजी इकडे? अरे नाही आला, त्याला बोलो. अरे तर तुमच्या सरपंच कोण होता रे मागच्या वर्षी? सरपंच कोणला बोलव तुम्ही? कामाला गेला का? ये ये इकडे इकडे. ठीक आहे, ठीक आहे. आज ह्या इव्हेंटची चर्चा होते भाऊ आपल्या अं, गुरुमाऊली इव्हेंट्स बरोबर. त्यात काय काय आपण करतो?
ऑल मॅनेजमेंट म्हणजे लग्न, हल्दी, त्याच्यात लागणारे काय पण फायर शो वगैरे.
नाही नाही, म्हणजे तरी पण एक असा हल्दी, लग्न, जे पण क- सर्व गोष्टी असतात
हा,
डिवोर्स पण कोणता चांगला
का?
पण माझा काही वस्ता नाही, मी यांना घेऊन
डिवोर्स झाला असेल तर कोर्टाच्या बाहेर
अरे मी एक्सप्लेन करते ना तुला.
हा प्रॉपर का असू दे.
मला मला पाठ झालाय.
ए, दे, ये, ये इकडे फ्रेम मध्ये. तर मग तुम्ही तू का आर्थिक मग थांब इथं नाही.
ए तो पी आर आहे, तो पी आर.
हा बोल आता अक्षू बोल, बघू अक्षू बोल.
तर गुरु माऊली इव्हेंट्स इथे अं, लग्नाचे मेन तर ह्यांचा लग्नाचा फंक्शनचं सगळं हे रिसेप्शनला जे फटाके फुटतात ते सगळं तुम्ही यांच्याकडे येऊन बुक करू शकतात. अं, जसं काय तुम्ही बेबी शावर बोला, बर्थडे आणि अं, बरेच असे काही इव्हेंट्स असतील, लॉन्चिंग असेल सॉन्गचे, त्याला पण तुम्ही बोलवू शकता. आणि आता सगळ्यात इम्पॉर्टंट असं आहे की आपले गणपती बाप्पा येत आहेत, तर आगमनला आणि विसर्जनाला जर फायरवर्क पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा गुरुमाऊली.
गुरु माऊली आणि आपल्या जवळचेच आहेत म्हणजे सरवली गावाचे मानकरी, चार बालट्या चार बोकड्यांचा असू दे. आणि मुंडा बिंडा पण सोलून देतात, तो कट करी मी बा, टेन्शन घेऊ नको तो. चलो हा सर्व आपण काम घेतो. चलो आणि आता इथं बाहेर फायर काहीतरी नवीन आयटम बघायला भेटणार आहे. भाऊ काय बोलतो?
भावी विषय हार्ड ठेवले यावर्षी.
काय काय म्हणजे इथं नवीन काय?
नवीन काय तुम्ही बघा फक्त आता.
ठीक आहे चला बघूया बघूया. फायर फायर
हे बघ, आता आज पण आपल्या जवळ गण आलेली आहे ना बाई. आजचा विषय कसा मा
जा.
माग जा माग जा लवकर.
कारू के
उरो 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 भाऊजा उरो नुसतं धरतलं.
ये उरू के
मजे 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 मजे
मावता भेटले.
पेटले.
ए, नाच ना नाच.
मागे जा जरा. चला या साईडला पब्लिक आहे इकडे, बा मजा बघतोय आम्ही. नाही नाही संपला नाही
ये गण आण ना, गण आण, गण आण. गण कपली एकच होती.
पपली आरामशीर लावू रे.
काही काही नाही, आपला रास टाइम घाटायलाच आपला नुसता बोलतो अर्थ.
काय चाललंय बाबा?
जा आता सॅमी मागव करा जा, धडधड होल बघ. हा सर सॅमी उभा राहा नॉर्मल, तुझा म्हणजे मागून घे ना. हा बा असं गायब कर तो, हे गायब कर.
थांब ना दादा, तू ना सुमिता राहा ना एक जागा उभा तू. हा रा.
थांब ना आम्हाला बघायचं.
डर नहीं लगता क्या?
नाही.
खरं जेवली का? जेवली? ए तुला श्रावण वगैरे आहे की नाही?
दंबाल जेवलो दंबाल.
हा
श्रावण बिवण नाहीये मला. जेव्हा लग्न करीन तेव्हा श्रावण करेन.
नुसता चिकन वर मुंडीवर जोर घेतलेली, नुसता जोर चिकन मुंडीवर,
हा, मुंडी नाही खाल्ली रे मी, मुंडी नाही खात.
मग रस्सा रस्सा नुसता चिकनचा.
आणि थम्सअप
ओ थम्सअप तर मॅन्डेटरी ब्रो.
मॅन्डेटरी आहे. जसं आम्ही आले का बायामध्ये शूट मध्ये असं केलेलं,
किती हा डायरेक्ट जेवता येईल, डायरेक्ट थम्सअपच बाजूला.
आम्ही आम्ही जेवायचं थांबलो आणि बोललो पहिले थंड घेऊन या.
पहिला थम्सअप चाहिए, पहिला थम्सअप चाहिए भाई. विषय झालाय तसा.
तर काही मी कशी दिसते ते तुम्ही मला सांगा.
आतापर्यंत बघितलं स्टोरी सकाळी पडलेली असेल साडीवरची. <laughs> आणि अक्षता सिक्स्टीला जाऊन फॉलो करा.
Thank you.
Yes. आणि या साईडला ब्रो आहे आपला. जेवला का अजिंक्य ब्रो? देवा जेवला नाही? तू तर नाही जेवत. रात्रीचा सातशे नंतर देवा जेवत नाही.
काय बोलते त्याच्या ना, त्याची बॅटरी त्याची बॅटरी आहे ना जरा लो आहे आज, तब्येत आहे.
हो बरोबर बरोबर, ते बी बरोबर.
हे माझं श्रावण चालू झाले.
<laughs> चला असू द्या. इथं भाऊ लोक जेवले का तुम्ही?
हो नक्की नक्की.
घरातली माणसं. भाऊजी
भाऊजी भाऊजी भाऊजी.
जेवला? जेवला गे चिनो? जेवला?
तो भाऊजी.
ओ याला नुसतं लाजत गड्या रे मथुर मालक. चला असू द्यायची. ओ भाऊ जेवला के? जेवला? तीन भाकर, दीड भाकर घालीस तुम्ही, दीड. निकलते. चला चला, बाबा बाबा. अरे काय एकदा एकदा परत, एकदा परत, एकदा परत.
बड्डे होता, लगीन नाही बुटा येऊन जायला.
नाही पण एकदा एकदा परत, एकदा एकदा. आ कसा ना.
ए सिद्धू, सिद्धूच्या शिवाय काय चालत नाही हो आमचा.
हा सिद्धू सिद्धू, बरोबर बरोबर, ते तर पाहिजेच.
सिद्धूच आमचा एडिटिंग.
चलो चलो चलो, आता निघतोय आम्ही इकडून.
S K S K चला ए, चल.
इथून निघतोय, चालत निघतोय आम्ही या साईडून.
मॅचच्या ब्लॉगला रिपोर्ट मार मग.
अरे परशील शिष्या हातान ठेवले.
या.